ग्रामोन्नती मंडळाचे कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात राष्ट्रीय सेवा योजना रेड रिबीन क्लब विभाग व I T C ग्रामीण रुग्णालय नारायणगाव यांच्या संयुक्त विद्यमानं जागतिक एड्स सप्ताहानिमित्त जनजागृतीपर चर्चासत्र आयोजित करण्यात आलं होतं. एच आय व्ही एड्सची व्याप्ती, कारणे, प्रतिबंध, औषधोपचार, समज व गैरसमज, एड्सविषयी दोन हजार सतराचा कायदा, एक हजार सत्त्याण्णव एड्स हेल्पलाईन मार्ग आपल्या हक्काचा सन्मानाचा या वर्षीचं घोषवाक्य याविषयी सखोल मार्गदर्शन संदेश थोरात यांनी केलं. तसेच सुनीता यांनी वयात आलेल्या मुलामुलींमधील शारीरिक बदल व घ्यायची काळजी, S T I, R T I याविषयी माहिती सांगितली. दत्तात्रय रोकडे यांनी तपासण्या कोणत्या होतात, I T सीचं कामकाज कसं चालतं याविषयी माहिती दिली. डॉक्टर दीप्ती कळमकर, डॉक्टर वर्षा गुंजाळ, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर आनंद कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व प्रास्ताविक राष्ट्रीय सेवा योजना विभाग प्रमुख प्राध्यापक सुभाष कुडेकर यांनी केलंय. एन एस एसचे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर विनायक कुटे यांनी या कार्यक्रमाचा आभार व्यक्त केलाय.